हे चुहा कारेला आहे, याची साईज थोडी कमी होते. मार्केटमध्ये चुहा कारेला जास्त चालतो. तुम्ही बघू शकता हा माझा पूर्ण कारल्याचा प्लॉट आहे. याच्यामध्ये मी त्या साईडला अंकुरचं करिश्मा कारला लागवड केलेली आहे आणि या साईडला मी हे रुशान कारला आहे, चुहा कारला आहे. तर याचं तुम्हाला मी बघू शकता तुम्ही उगवण कशी झालेली आहे. याचं तुम्हाला खत नियोजनाचं पंधरा दिवसानंतर याला खत कोणतं द्यायचं त्याची माहिती देतो. हे रोप आहे, या साईडला असा खड्डा खणायचा आणि याला पहिला डोस खताचा तुम्ही पंधरा दिवसाचं झाल्यानंतर इथं अशा पद्धतीनं हे पंधरा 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 आहे सुपला आणि हे एवढ्या पद्धतीनं खड्डा खणून असं थोडंसं आतमध्ये जमिनीत गाडून द्यायचं, म्हणजे खताची पावर चांगली लागते. माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओ इतर लोकांना शेअर करा. धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.